बहुजन समाज पक्षाचे ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचं निधन झालं. त्यांच्या रूपात आंबेडकर चळवळीतील खंबीर नेतृत्व हरपल्याची खंत व्यक्त करण्यात आली.
बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचं मंगळवारी निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय पासष्ट वर्ष होतं. त्यांची अंत्ययात्रा बुधवारपेठेतील त्यांच्या निवासस्थानापासून निघाली. आंबेडकरी चळवळीतील सोलापुरातील ते ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जायचे. एक पक्ष, एक झेंडा, एक नेता अशी त्यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टीमध्ये काम करताना त्यांनी अनेक पदं भूषवली. सोलापूर लोकसभा निवडणूकही त्यांनी लढवली. अत्यंत कणखर, स्पष्ट वक्तेपणा, रोखठोक स्वभाव आणि सर्वसामान्यांसाठी झटणारं नेतृत्व म्हणून राहुल सरवदे यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं राहुल सरवदे यांनी रुजवले. राहुल सरवदे यांनी बहुजन समाज पार्टीच्या स्थापनेपासून बहुजन समाज पार्टीचे संस्थापक काशीराम साहेब तथा राष्ट्रीय अध्यक्ष बहीण मायावती यांच्यासोबत कार्य केलं.